Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा अष्टपैलू पोशाख असल्याने सर्व शरीर प्रकार आणि सर्व स्किन टोनच्या स्त्रियांवर सुंदरता ॲड करते. तुमचे वजन जास्त आहे किंवा तुमची फिगर स्लिम आहे याने काही फरक पडत नाही. जर तुम्ही योग्य प्रकारे साडीमध्ये स्टाईल बनवली तर तुम्ही खूप सुंदर दिसू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही साडीप्रेमी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये खूपच फॅशनमध्ये असलेल्या शांभवी साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या अशा शांभवी कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट ऑर्गॅन्झा फॅब्रिकमध्ये आहे. ही साडी अजरक प्रिंटची असून साडीचा बॉर्डर मस्त असा सेक्विन वर्कमध्ये येतो. अजरक प्रिंटच्या साड्या या लाल, निळ्या आणि त्यांच्या जटिल भौमितिक आणि फुलांच्या नमुन्याद्वारे ओळखल्या जातात. भारतातील गुजरातमधील अजरक साड्या ही कला, परंपरा आणि इतिहास यांचे उत्कृष्ट मिश्रण आहे. क्लिष्ट ब्लॉक प्रिंटिंग आणि दोलायमान रंगासाठी ओळखले जाणारे ते प्राचीन परंपरा आणि सांस्कृतिक वारशाच्या कथा भौमितिक नमुन्याद्वारे आणि नैसर्गिक रंगाद्वारे सांगतात. या अजरक प्रिंटचे खास वैशिष्ट्य. सध्या साड्यांमध्ये ऑर्गॅन्झा साड्या आणि प्रिंट वर्कमध्ये अजरक प्रिंट देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे सध्या अशा नवनवीन पॅटर्नमध्ये साड्या डिझाईन करण्यात येत आहेत. या साडीवर रनिंग ब्लाऊज पीस येतो. परंपरा आणि आधुनिकता यांचा मेळ घालणारी ही साडी आहे. प्रिंटेड वर्कची ही साडी कोणत्याही वयोगटातील स्त्रिया नेसू शकतात. खूपच सुंदर या साड्या नेसल्यावर दिसतात. जर तुम्हाला प्रिंटेड वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. पार्टी फंक्शन्स असो, बर्थडे पार्टीज असो किंवा वेडिंग पार्टीज असो, अशा वेळी ही साडी नक्कीच तुम्ही नेसू शकता. वजनाने अगदी हलक्या फुलक्या आणि दिसायलाही सुंदर दिसणाऱ्या या साड्या तुमच्यावर नक्कीच खूप खुलून दिसतील. या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.